आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शहरातील शनीनगर भागात राहणाऱ्या तरुणाचा संशयास्पद मृत्यू, नातेवाईकांचा घातपाताचा आरोप तर पोलिसात अपघाता मृत्यूची नोंद. धुळे शहरातील शनीनगर इथं राहणाऱ्या गणेश पिंटू मोरे या तरुणाचा काल रात्री मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर या तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाल्यानंतर तालुका पोलिसात अपघाती मृत्यू झाल्याचा प्राथमिक गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित तरुणावर हिरे शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं आहे. मात्र गणेश पिंटू मोरे याच्या आई-वडिलांनी आमच्या मुलाचा घातपात झाला असल्याचा संशय व्यक्त करत खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत पोलीस ठाण्यात गदारोळ केला. यावेळी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रथम दर्शनी या संबंधित तरुणाचा अपघात झाला असून प्राथमिक गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित प्रकरणासंदर्भात CCTV footage तपासण्याचं काम सुरू असून पोलिसांचं एक पथक संबंधित प्रकरणात तपास करण्यासाठी रवाना केले असून प्राथमिक अहवालानंतर तरुणाचा अपघात झाला की घातपात ते निष्पन्न होणार असून जोपर्यंत प्राथमिक अहवाल प्राप्त होत नाही तोपर्यंत मैताच्या नातेवाईकांनी शांतता घेऊन संबंधित तरुणाचे अंत्यसंस्कार करावे अशी विनंती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी यावेळी केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. काल साक्री रोडवर एक घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये एक इसम तरुण मुलगा मयत झालेला आहे आणि त्या मयताच्या बाबतीत प्रथम खबर अपघाताबाबत असा गुन्हा नोंद झालेला आहे. ॲक्सिडेंटचा गुन्हा याच्यात नोंद आहे. त्याच्यानंतर त्याच्या नातेवाईकांचा याच्यामध्ये आक्षेप आहे की याच्यात काही घातपाताचा प्रकार वगैरे आहे. याबाबत देखील पोलिसांनी लगेच चौकशी चालू केलेली आहे. परिसरातले CCTV footage, साक्षीदारांचे जाबजबाब, वैद्यकीय अहवाल या सर्व गोष्टींनंतर या बाबतीत योग्य ती कारवाई करण्यात येईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.